आठ फूट ही खोली आहे आणि ही अक्षरशः जमिनी लेवलच्या वरती हिचं पाणी तुम्हाला दिसेल. तर दररोज पाऊस चालू आहे, सध्याही पाऊस चालू आहे. त्या कारणाने विहिरी जे आहे तर तुडुंब भरलेलं आहे, कारण की आपल्याकडं मेमध्येच पाऊस आला तेव्हाच विहिरी ठेवणीपर्यंत आल्या आणि त्याच्यानंतरची परिस्थिती आहे जी ती ही आता अशी झालेली आहे. तर आता जर बघत असाल तर ह्या सोयाबीनमध्ये पूर्ण पाणी आहे. तर कमाल आहे अजून सोयाबीनची की हे टिकून आहे, पण पिवळं भरपूर पडलेलं आहे. तुमच्याकडं काय परिस्थिती नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. बाजूची ही जी कपाशी आहे ही कपाशी पूर्णतः पिवळी पडलेली तुम्हाला दिसेल आणि एवढं पाणी आपल्या झाडांना सहन होत नाही. तर ही परिस्थिती आहे सध्याच्या पाण्याची. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर अक्षरशः विहीर बाहेर पाणी ओकती हा प्रकार झाला आहे. भरपूर मध्यंतरी बारा वर्ष आपल्याकडे दुष्काळ राहिला आणि त्याच्यानंतर जे चालू झालं तर दरवर्षी आपल्याकडे जास्त पाऊस हा एक महिना का होईना पण होतो आणि पूर्ण जे माल आहे ते माल आपल्याला अशा अडचणीत आणतात. तर आपल्याकडे काय परिस्थिती आहे सध्या पाण्याची? जालना जिल्ह्यामधली ही परिस्थिती आहे माझ्याकडं. भाऊ कपाशी किती आहे? कपाशी तीन एकर आहे. तर ही परिस्थिती पाण्याची. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे नक्कीच कमेंटमध्ये लिहा. जरी म्हणजे लाईन आल्यानंतर आपण मोटर चालू करतो की पाणी काढून द्यायचा प्रयत्न करतो, पण आता झालंच एवढं पाणी आणि पाऊस जोर दररोज चालू आहे. तर ही परिस्थिती आहे. आपल्या आबाईने शेतामधल्या ए माश्या दाखव, शेतामधल्या माश्या धरून आणल्या, म्हणजे अक्षरशः शेतामध्ये माश्या झाल्या.
खाली ते.
ही परिस्थिती आता आपल्याकडे उद्भवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असा हा पावसाळा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. खूप पाणी आहे, बरोबर. बुलढाण्याला पण तीच परिस्थिती. सगळीकडं मला जेमतेम असं वाटतं की सगळीकडं हीच परिस्थिती असायला पाहिजे. तर आमच्याकडे पहिल्यापासूनच जास्तच पाऊस राहिला आणि त्याच्यानंतर ही परिस्थिती आलेली आहे. तर अशा सगळ्याच विहिरी आता तुडुंब पाण्याने भरलेल्या आहे. आजूबाजूला पाणी तिचं पसरत आहे. जोपर्यंत होतं तोपर्यंत आपण मोटर लाईन आली की मोटर चालू असते, पण यावर्षी जास्त पाऊस झाल्याकारणाने ही परिस्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपणास रामराम. अजूनही सबस्क्राईब चॅनल केलं नसतं सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.